हरवलेली पाखरे येतील का पुन्हा भेटायला, गेलेले दिवस येतील का पुन्हा सजवायला. तुमच्या सर्वांचा लाडका माणिकराव. ये माणिक, आज तुला तीन पायावर पळताना पाहिलं आणि माझ्या काळजाचा ठोका चुकला बघ. मला पण लय वाईट वाटलं बघ. तू माझ्या नावासाठी माझ्यासाठी जीव तोडून पळत होता. आज तू दाखवून दिलं की हो माणिक वाघ आहे बघ वाघ, तो पण जिद्दीला पेटणारा. सलाम र माझ्या वाघा, तू लय जिद्दी आहे बघ. माझ्या मालकाला कोण सांगणार? अहो मालक, तुमच्यासाठी तर पळतोय बघा ह्यो माणिकराव. माझ्यावरचं प्रेम मला पण दिसतंय बघा तुमच्या डोळ्यात. माझ्यावरचं प्रेम मला पण दिसतंय बघा तुमच्या डोळ्यात. माझ्यावर लय जीव लावता बघा तुम्ही, म्हणून तर ह्यो माणिकराव कधी हार मानत नाही बघा. मालक, पण मला माफ करा, माझ्या पायाला लागलं आणि माझ्यावर असलेला विश्वासाला तडा जाईल म्हणून बघा मी धावलो. लय जीव तोडून पळतो बघा ह्यो माणिकराव, कधीच हार मानत नाही बघा ह्यो माणिकराव. ज्यांच्याकडे स्वप्न पाहण्याची आणि ध्येय पाहण्याची ताकद असते ना, तो कधीच हार मानत नाही बघा. तसाच ह्यो माणिकराव लय जिद्दी आहे बघा. मालक, तुम्हाला शब्द देतो, हा माणिकराव कमबॅक असा करणार की बघणाऱ्यांना पण बघतच राहावं लागणार. माणिकराव माझ्या मालकासाठी धावणारा, माझ्या मालकाच्या नावासाठी धावणारा हा माणिकराव आहे. माझं मालक म्हटलं तर समीर भैया इस्लामपूरकर. माझं मालक बैलांना नाल मारायचा व्यवसाय करतात. बैलगाडी क्षेत्रातला महत्त्वाचा विषय. मला माझ्या मालकानं रेठरे धरण येथून घेतलं बघा. मला तब्बल बेचाळीस लाखाची मागणी आली बघा, पण माझ्या मालकानं मला विकलं नाही, कारण माझा मालकात आणि मालकाचा माझ्यात जीव अडकलाय बघा. मी पेडगावच्या मैदानात एक नंबर केला आणि माणिकराव नावाचं वादळ बैलगाडी क्षेत्रात टॉपला आलं. सगळ्यात पहिल्यांदा गाडी हाणत होते ते म्हणजे बैलगाडी क्षेत्रातलं रन मशीन अच्युत डायव्हर रेठरे धरण. परत नंतर आला भैया डायव्हर वाटेगावकर. या दोघांनी माणिकची गाडी आणली बघा. ह्या माणिक सगळ्यांच्या गळ्यात पळलाय बघा, अगदी bakasur च्या गळ्यात देखील पळलाय बघा. अरे समीर भैया म्हटलं की रॉयल माणूस आहे बघा. अहो मंडळी, ह्या माणिकच्या शरीरावर नका जाऊ, काळ गाजवून बसलाय बघा हा माणिकराव. जीवन जगत असताना यश आणि अपयश येणं हे महत्त्वाचं आहे, कारण ते आपल्याला जीवनाचं धडे शिकवतात.